एकदा मंत्री chhagan bhujbal यांच्या संदर्भातलीच आहे, कारण chhagan bhujbal यांनी आता काही सवाल केलेत, ज्याच्यामध्ये काही मंत्री आहेत, काही तज्ज्ञ आहेत, काही धुरीण आहेत, त्यांना chhagan bhujbal यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. मराठा आरक्षणावरून थेट मराठा नेत्यांना त्यांनी आवाहनही केलेलं आहे, ज्यामध्ये मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांना हे आवाहन करण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीवर नेत्यांनी बोलायला हवं असं भुजबळ म्हणतायत. तर मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण नकोच का, ews आरक्षण रद्द करायचं का, असा थेट सवाल हा भुजबळांनी केलाय.
केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही व्होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे. बोला, आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको, आम्हाला EWS सुद्धा नको, आम्हाला ओपनचं सुद्धा नको, आम्हाला फक्त OBCचं पाहिजे. बोला ना ते.
दरम्यान मंत्री chhagan bhujbal यांनी नेमके कोणते सवाल उपस्थित केले आहेत, कोणते प्रश्न विचारले आहेत बघूया. chhagan bhujbal म्हणतात ews मध्ये 80% मराठा ते 10% आरक्षण नको का, तर ACBC म्हणून दिलेलं 10% स्वतंत्र आरक्षण नको आहे का, हाही प्रश्न त्यांनी विचारला. याशिवाय खुल्या प्रवर्गासाठीचं 50% मधलं आरक्षण हे मराठ्यांना नको आहे का, हे सगळे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. दरम्यान या सगळ्याबद्दल आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे या सगळ्याबद्दल तेही बघूया.
आरक्षण दिलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत नियमात बसवून दिलेलं आहे आणि जे kunbi प्रमाणपत्र justice shinde committee ने दिलेले आहे ते नियमाला धरून आणि कायद्याच्या चौकटीत बसवून दिलेलं जे काही केलेलं आहे मराठा समाजासाठी ते obc समाज किंवा अन्य समाजाचं नुकसान होऊ नये आणि होता कामा नये ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय होऊ नये ही आमच्या सरकारची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
तर माजी मुख्यमंत्री आणि खासदार ashok chavan या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणतायत बघूया.
मराठा नेता म्हणून जे आपली काय भूमिका आहे?
माझी भूमिका भाषण, माझी काय भूमिका नवीन थोडी आहे. ही माझी भूमिका राज्याच्या सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये जाहीरपणे केलेली आहे. माझी भाषणं आजही युट्यूबवर आहेत, ती बघा आणि माझी भूमिका स्पष्टच आहे, त्यातलं काय चुकीचं आहे?